मी गेले 26 महिने हा योग क्लास करत आहे. तर सगळ्यात पहिले मला शिस्त लागली माझ्या खाण्यापिण्याला. सगळं खाऊन पिऊन माझं वजन 6 किलो कमी झालं 26 महिन्यामध्ये. आणि दुसरा प्रॉब्लेम ऍसिडिटी कमी झाली. तिसरं फ्रोझन शोल्डर 100% बरा झाला, केवळ उदरकर्षण तुम्ही घेतल्यामुळे. हा व्यायाम मला एका सीझनला 25 ते 30 हजार खर्च येत होता फिजिओला, तर तो फ्रोझन पूर्ण गेला.
साधारणपणे नियमित सूर्यनमस्कार साधना ही माझी जर का म्हटलं तर एक 3 महिन्यापासून नियमित अशी झालेली आहे आणि त्याचा फायदा सर हळूहळू मला होत चाललेला आहे. माझं वजन जे आहे थोडंफार जास्त असलं तरी माझं आता इंच लॉसेस वगैरे बरेच झालेले आहेत. साधारणपणे पोटाचा घेर जो होता तो माझा 43 वरती होता, तो आता हळूहळू हळू 39, 38 ते 39च्या दरम्यान आलेला आहे. आणि नियमित साधना केल्यामुळे काय होतं की माझी क्षमता हळूहळू वाढत चाललेली आहे.
15 दिवस सुरू गेल्यामुळे मला एक फरक माझ्या श्वसना, कारण की मी अस्थमा पेशंट असल्यामुळे मला श्वसनामध्ये सूर्यनमस्कार आणि तुमचे प्रत्येक वेळी श्वसनाचे जे आपण एक्सरसाइज सगळे करत असतो, त्यामुळे जो श्वसनाचा जो आपण अभ्यास करतो त्या प्रत्येक योगासनामध्ये, त्याच्यामुळे हा एक फरक पडला की मी फर्स्ट टाइम आता आम्ही दरवर्षी जातो एकविरेला, पण मला प्रत्येक वेळी धाप लागत असते चढताना. पण यावेळेला एकविरेला चढताना मला तेवढी धाप लागली नाही, म्हणजे मी आरामात चढू शकले ते.